कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राहुरी शहरातील नावाजलेले गणेश मंडळांपैकी एक असलेले महावीर गणेश मंडळ. या गणेश मंडळाला यावर्षी 50 वर्षे पूर्ण होत आहे. महावीर प्रतिष्ठान संचलित महावीर गणेश मंडळ ही गेली 50 वर्षांपासून दरवर्षी मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करतं. या निमित्तानं अनेक धार्मिक आणि सामाजिक उपक्रम साजरे केले जातात. रोज मंडळाच्या कार्यकर्त्यांकडून सपत्नीक आरती होत असते. गुरुवारी 12 सप्टेंबरला सायंकाळची आरती मोबाईल व्यापारी संघटनेचे माजी अध्यक्ष आणि निर्मल मोबाईल शॉपीचे सर्वेसर्वा आशिष बोरा तसेच सीमा बोरा यांनी विधिवत पूजा करून केली. यावेळी बोरा परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.
महावीर प्रतिष्ठान अंतर्गत संचलित महावीर गणेशोत्सव मंडळ, राहुरीकरांच्या अतिशय नावाजलेलं असं मंडळ महावीर गणेशोत्सव मंडळ साधारणतः 40-42 वर्षापासून याची स्थापना झालेली असून या दरवर्षी नवीन नवीन देखावे या मंडळाअंतर्गत सादर करण्यात येते. दरवर्षीप्रमाणे करतोच, पण या वर्षी सुद्धा आधुनिक असं LED wall screen यावर थीम दाखवून आम्ही अतिशय उत्कृष्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे देखावे या ठिकाणी आता LED वॉलवर आम्ही दाखवत असून या ठिकाणी व्यापारी पेठेत अतिशय तसेच या LED wall स्क्रीनवर वेगवेगळ्या प्रकारचे असे सामाजिक, पौराणिक वेगवेगळ्या कथा दाखवतात. तरी राहुरीकरांनी सर्वांनी या देखाव्याचे लाभ घ्या, पाहण्याचा आनंद लुटावा असं महावीर प्रतिष्ठान तर्फे, महावीर गणेश मंडळातर्फे आम्ही आपणास सांगत आहोत.
महावीर प्रतिष्ठानतर्फे सालाबादप्रमाणे गणेशोत्सवाची आम्ही यथेच्छ सेवा करतो. तसेच दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. तसेच जी विसर्जन मिरवणूक असते ती अतिशय शांतता पूर्ण अशा वातावरणात आम्ही दरवर्षी काढत असतो. शासनाचे कुठल्याही प्रकारचे नियम व अटी यांची भंग न करता हे मिरवणूक आम्ही काढत असतो.
तसेच दरवर्षी नवीन नवीन देखावे सादर करण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी देखील आम्ही थोडं अत्याधुनिक असं LED वॉलचा देखावा सादर केला आहे, ज्यावर आम्ही पौराणिक कथा, लहान मुलांसाठी कार्टून, काही 3D effects अशा गोष्टी आम्ही चालवत आहोत. या सर्व गोष्टींचा लाभ राहुरीकरांनी घ्यावा ही माझी नम्र विनंती. सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
याबद्दल इतकं सांगेल की हा लहान मोठ्यांचा, स्त्रियांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी स्थापन झालेला मंडळ आहे. या मंडळात आम्ही दरवर्षी रक्तदान, अन्नदान तसेच मिरवणुकीच्या शेवटच्या दिवशी कोणताही मोठा आवाज न करता ज्येष्ठ नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही या पद्धतीने आमची मिरवणूक निघते. आमची मूर्ती ही शक्यतो शाडू मातीतच असते. काही कारणास्तव नाही झाल्यास आम्ही पर्यावरणपूरक अशी मूर्ती घेण्याचा प्रयत्न करत असतो. यावेळेस आपल्या राहुरीकरांसाठी महावीर मंडळाने सुंदर असा LED देखावा तयार केला आहे. तरी मी आवाहन करतो सर्व माता भगिनी यांनी, लहान मुलांनी, वयोवृद्धांनी या देखाव्याचा लाभ घ्यावा.
तसेच महावीर गणेश मंडळाचे अध्यक्ष नयन शिंगी, उपाध्यक्ष आनंद मुथा, खजिनदार अभिजित सुराणा, सेक्रेटरी वैभव ओस्तवाल, सदस्य आशिष बोरा, राजेश अग्रवाल, राहुल मुथा, गोपाल लाहोटी, श्याम बजाज, पवन अग्रवाल, निलेश राका, प्रदीप नहार, आशिष बाफना, गौरव सुराणा, मयूर सुत्तर, गिरीश अग्रवाल, दिनेश बोरा यांसह मोठ्या संख्येनं महिला आणि बालकांनी सहभाग घेतला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.